जगी धन्य वाराणसी पुण्यरासी, तये माझी जाता गती पूर्वजांसी, मुखे रामनामावळी नित्यकाळी, जीवाहित सांगे सदा चंद्रमौळी. श्रीराम. मागच्या श्लोकात रामनामाबद्दल कोणतीच शंका घेऊ नको असं समर्थ म्हणतात आणि या श्लोकात पुन्हा शंकरांच्या नामस्मरणाची आठवण करून देतात. इथे शंकरांना चंद्रमौळी असे म्हटले आहे. तर वाराणसी म्हणजेच काशी या तीर्थक्षेत्राचा उल्लेख पहिल्याच चरणात समर्थांनी केला आहे. वाराणसीत शंकरांचे मोठे मंदिर आहे. भारतीयांच्या मनात या काशी क्षेत्राबद्दल मनात अतिशय श्रद्धेचे भाव आहे. काशीस जावे नित्य वदावे असे आपण म्हणतो. तीच आठवण समर्थ करून देतात. ज्या शंकरांनी रामनामावळी जपली तेच रामनाम तू सुद्धा घे असं पुन्हा पुन्हा समर्थांचं सांगणं आहे. एखादी गोष्ट आपण पुन्हा पुन्हा ऐकली किंवा पाहिली तर तिच्याबद्दलचं आपलं आकर्षण वाढतं. ते काय आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता वाढते किंवा ती वस्तू आपल्याजवळही हवी असे वाटू लागते. टीव्हीवर एखाद्या पदार्थाची सतत जाहिरात करतात, ते पाहून तुलाही वाटतं ना आणलं पाहिजे एकदा कधीतरी. हे अगदी स्वाभाविक असतं. सारखं सारखं सांगितलं की पटतं, मनावर सारखं बिंबवावं लागतं. ही गोष्ट समर्थांना माहिती होती, म्हणूनच अनेक उदाहरणे देऊन ते रामनामाचे महत्त्व आपल्याला सांगत आहेत. सतत सांगूनही आपण ऐकत नाही, तरीही न कंटाळता तेही सतत नाम घे असंच म्हणत आहेत. कोणतीही गोष्ट नियमितपणे का करायची? एक गोष्ट सांगते. आणि एका गावात एक व्यापारी होता. त्याच्याकडे व्यापारात फायदा होत असल्याने बराच पैसा होता. खूप श्रीमंत होता, परंतु अतिशय कंजूस. एकदा तो साधूंकडे गेला आणि म्हणाला, महाराज, आपण सांगता तशी मी भगवत सेवा करायला तयार आहे, परंतु एकही पैसा खर्च न करता कोणती देवसेवा असेल तर ती मला सांगा. साधू महाराजांनी त्याला सांगितले, ठीक आहे, तू भगवंतांची मानस पूजा कर, मानसिक सेवा कर, यामध्ये एकही पैसा खर्च होणार नाही. आपल्या मनानेच भगवंतांना स्नान घाल, त्यांना छान छान वस्त्र आणि अलंकार घाल, सुगंधी पुष्पाहार अर्पण कर आणि विविध खाद्यपदार्थांचा नैवेद्य दे. पण जे करशील ते अगदी मनापासनं आणि मनातल्या मनात कर. आता त्या व्यापाऱ्याने विचारले, महाराज, या सर्व वस्तू मला बाजारातून विकत आणाव्या लागतील का? यावर साधू म्हणाले, नाही नाही, केवळ मनातच कल्पना करायची की मी भगवंतांना स्नान घालतो आहे, वस्त्र अलंकार घालत आहे, सुगंधी फुलांचा हार घालून नैवेद्य देत आहे आणि भगवंत सुद्धा आवडीने या पूजेचा आणि नैवेद्याचा स्वीकार करत आहेत.
काहीही खर्च होणार नव्हते, त्यामुळे व्यापारी खुश झाला आणि अगदी रोज न चुकता बाळकृष्णाची मानसपूजा म्हणजे मनातल्या मनात पूजा करू लागला. पुढे पुढे मात्र रोज अशी मानसपूजा करता करता तो त्यात तल्लीन होऊ लागला, रममाण होऊ लागला. एक दिवस मात्र मजाच झाली. त्या व्यापाराचीही मनातल्या मनात पूजा चालू होती. मनातच तो नैवेद्यासाठी दुधाची वाटीही घेऊन आला. दुधात त्याने साखर घातली, पण त्याला वाटलं आज दुधात साखर जरा जास्तच पडली. हा व्यापारी तर कंजूषच होता, मग त्याला हे कसं चालेल बरं? त्याने विचार केला, जास्तीची पडलेली साखर दुधातून काढूनच घ्यावी. खरं तर तिथे वाटी नव्हती, दूध नव्हतं आणि साखरही नव्हती. सगळं मनानेच चालू होतं. तरीही त्याला सर्व काही प्रत्यक्षच दिसत होतं. त्यामुळे त्यानेही दुधातून जास्तीची साखर बाहेर काढून घेत असल्यासारखं केलं. आता मजाच झाली. बाळकृष्णाने म्हणजेच श्रीकृष्णाने प्रकट होऊन त्या व्यापाऱ्याच्या वाटीतून साखर काढून घेत आहे अशी कृती करत असतानाच हात पकडला आणि ते म्हणाले, दुधात साखर जास्त पडली तर त्यात तुझं काय गेलं? तू कुठे पैसे खर्च केलेस त्यासाठी म्हणून इतका हैराण होऊन ती जास्तीची साखर काढून घेतेस? त्या ऐकताच व्यापारी मानसपूजेतून बाहेर पडला. पण भगवंतांची मात्र त्याच्यावर कृपा झाली होती. रोज नित्यनेमाने अतिशय मनापासून तो मनानेच भगवंतांची पूजा करीत होता. आज साखर निघेलच कशी? तू कुठे प्रत्यक्ष घातली होतीस? असे विचारत साक्षात भगवंतांनी त्याचा हात धरला होता. न कळत का होईना अतिशय मनापासून त्याच्या हातून देवाची सेवा घडली होती आणि त्याला त्याचे चांगले फळ मिळाले. भगवंतांचा स्पर्श होताच तो व्यापारी भगवंतांचा अनन्य भक्त झाला. थोडक्यात काय, तर आपल्यावर सोपवलेले काम किंवा आपण आवडीने करत असलेले काम अतिशय मनापासून केले तरच ते काम चांगले होते आणि देवालाही आवडते. मनापासून काम केले की आपण त्यात एकाग्र होतो. आपला अर्जुन बघ, किती मनापासून तो चित्र काढतो छान छान. नुसते चित्र नाही काढत, तर हल्लीसारखं काहीतरी तुम्ही ऑनलाईन मागवता त्याची कितीतरी खोकी घरात येऊन पडतात. या खोक्यांपासून अर्जुनने नाना प्रकारची विमाने, गाड्या, अनेक प्रकारच्या रायफल्स केल्याच. आणि गंमत म्हणजे रायफल्सबरोबर बुलेट प्रूफ जॅकेटही अर्जुनने तयार केले, चांद्रयानही केले आणि आता तर अयोध्येच्या राममंदिराची प्रतिकृतीही केली आहे. एकाग्रता असेल तरच अशा गोष्टी हातून घडतात. तू पण नाच शिकतेस ना, मग अशीच झोकून देऊन शिकून घे आणि बघ तुला किती आनंद मिळेल त्यातून. ही तल्लीनता येण्यासाठी समर्थ सांगतात, श्री रामनामावळी नित्य जपत राहा. जय जय रघुवीर समर्थ.